राधानगरी तालुक्यातील तुरंबे गावात खळबळजनक घटना घडली आहे. गावातील तेरा वर्षाच्या शालेय मुलीचं बुधवारी दुपारी अज्ञात व्यक्तींकडून अपहरण करण्यात आलंय. या प्रकरणी गुरुवारी मुलीच्या पालकांनी राधानगरी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली असून पोलिसांनी अपहरणाचा गुन्हा दाखल करत तपास सुरू केला आहे.
तेरा वर्षीय मुलगी तुरंबे इथल्या एका माध्यमिक विद्यालयात शिक्षण घेते. बुधवारी दुपारी एक वाजण्याच्या सुमारास ती शाळेतून घरी गेली होती. मात्र थोड्याच वेळात ती पुन्हा शाळेकडे जाण्यासाठी घराबाहेर पडली, पण त्यानंतर ती शाळेत परतलीच नाही. दुपारनंतर शाळेत मुलगी आली नसल्यानं शिक्षकांनी नातेवाईकांना कळवलं. त्यावर पालकांनी आणि शिक्षकांनी तिचा शोध घेतला, मात्र ती सापडली नसल्यानं अखेर त्यांनी गुरुवारी पोलिसात अपहरणाची तक्रार दाखल केली. या घटनेनंतर पोलिसांनी गावातील सीसीटीव्ही फुटेज तपासलं असता दुपारी गावच्या मुख्य रस्त्यावरून शाळेकडे जाणारी ती मुलगी एका कॅमेऱ्यात आढळली. त्या अनुषंगानं पोलिसांनी तपासाची दिशा ठरवत तपासाला सुरुवात केली आहे. तेरा वर्ष वयाच्या त्या मुलीनं राखाडी रंगाचा टॉप, गुलाबी रंगाची पॅन्ट आणि गुलाबी ओढणी घेतली असून तिचा रंग सावळा आहे. या वर्णनाची मुलगी आढळल्यास राधानगरी पोलिसांशी संपर्क साधण्याचं आवाहन पोलिसांनी केलंय.